सातारा शहरापासून एक काही 5 ते 7 किलोमीटर अंतरावर असणारी ही बेबलेवाडी गाव, या गावामध्ये आत्ता मी सध्या आहे. सामाजिक कार्यामध्ये एकजुटीने अग्रेसर असणारे हे गाव की पंचक्रोशी असेल किंवा संपूर्ण जिल्ह्याने या गावाचा आदर्श घ्यावा असे विविध कार्य या गावातले लोक करतात आणि याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपण आज येथे या बेबलेवाडीत आलेलो आहोत आणि माझ्यासोबत सर्व ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण माहिती घेऊया त्यांच्याकडून सविस्तर.
तुळशीराम विष्णू मोरे, माजी सरपंच, ग्रामपंचायत इंगळेवाडी. मी सध्या बेबलेवाडीतून बोलतोय. 70 ते 80 उंबरठा असणारं आमचं लहानसं असं एक खेडेगाव आहे आणि 400-450 लोकसंख्या असणारं असं एक गाव आहे. आमच्या गावात अनेक उपक्रम राबवले. ग्रामस्वच्छता, संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानमध्ये आम्ही राज्यात 2 नंबरला गेलो होतो आणि आता पाऊस असल्यामुळं परवा 15 ऑगस्ट दिवशी आम्ही असा एक संकल्प केला की पुन्हा नव्यानं आपण गावात ग्रामस्वच्छता राबवूया. त्यानिमित्तानं आज आम्ही एक ग्रामस्वच्छता राबवत होतो. या निमित्तानं आम्ही गावात एक विविध उपक्रम राबवलेले आहेत. पहिले नेत्रदान केलेलं आहे. तर नेत्रदानाची संकल्पना, ज्यावेळेस मी सातारावरून गाडीने येत होतो त्यावेळेस माझ्या डोळ्यात एक मोठं गदाळ गेलं आणि गदाळ गेल्यामुळं एक दिवस 8 ते 15 दिवस माझा डोळा लाल भडक होऊन मला एका डोळ्याने दिसत नव्हतं. मग मी एक विचार केला की जर आपल्याला एक डोळा जर आपला एवढा त्रास देत असला तर ज्याला काही डोळेच नाहीत त्यांना किती त्रास होत असेल. त्यामुळं मग आम्ही असा एक संकल्प केला की आपण मेल्यानंतर आपले डोळे जाळण्यापेक्षा जर दुसऱ्याला दिले आणि आपल्या डोळ्यापासून जर दृष्टी मिळाली तर ते कितीतरी फायद्याचे होईल. म्हणून आम्ही असं एक सर्व तरुणांनी गावात एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये एकमुखाने ठराव केला आणि असे जवळजवळ आम्ही 300 ते 350 लोकांनी त्यावेळेस नेत्रदानाचे फॉर्म भरले आणि इथून पुढं असं ठरवलं की गावातला एकही डोळा जाळायचा नाही, तो दिन असणारा ज्यांना डोळे नाहीत अशांना तो डोळा द्यायचा. त्यानंतर रक्तदानाच्या बाबतीत रक्तदान असं कोणच करत नाही. समजा महिलांना वाटतं की 300 मिली जर तिनं रक्ताची बॅग बघितली तर तिला वाटतं की एवढं रक्त घेऊन काय होणार आहे, माझ्या मुलाचं एवढं रक्त घेतलं, माझ्या नवऱ्याचं एवढं मोठं रक्त घेतलं. मग आम्ही त्यांना सांगितलं, जर तुमच्या नवऱ्याला रक्त लागत असेल तर तुम्ही असं म्हणलं पाहिजे की माझ्या मुलाचं घ्या, नंतर माझ्या नवऱ्याचं घ्या. त्यामुळं मग ते महिलांना तो विषय पटला आणि प्रथम आम्ही भाऊबीजेच्या दिवशी रक्तदानाचा संकल्प केला आणि त्या दिवशी मला एक सांगायला अभिमान वाटतो की 70 बाटल्या आम्ही आमच्या महिलांचं रक्त गोळा केलं. गावात एक चांगल्या प्रकारची लायब्ररी, जवळजवळ 350 ते 300 पुस्तकं असणारी, की तरुणांना वाचण्याची आवड व्हावी म्हणून गावात एक चांगल्या प्रकारची लायब्ररी तयार केली. दुसरी गोष्ट, नुसतेच विकास होऊन चालणार नाही, तर लहान मुलांना सदृढ व्हायला पाहिजे म्हणून गावात एक चांगल्या प्रकारची व्यायामशाळा आम्ही तयार केली आणि ती मुलांच्या बाबतीत मुलं सुदृढ झाली पाहिजेत म्हणून एक चांगल्या प्रकारची व्यायामशाळा तयार केली. दुसरी गोष्ट, जर सावकाराकडे जाण्यापेक्षा किंवा बँकेत जाण्यापेक्षा लोकांना कोणाची गरज लागली रात्री अपरात्री म्हणून गावात आम्ही 7 ते 8 महिला बचत गट गोळा केले होते. एका सहीवर आम्ही आज मितीला 1 लाख रुपयापर्यंत महिलांना कर्ज देऊ शकतो. दुसरी गोष्ट, सांडपाणी. गावातलं जे सांडपाणी आहे त्या सांडपाण्यावर आम्ही शेती करण्याचा प्रयत्न केला आणि चांगल्या प्रकारची फळबागा केली. कुठेही गावात बंदिस्त गटार आहेत, कुठेही उघड्यावर गटार नसल्यामुळं रोगराई हा कुठल्या प्रकारचा प्रश्न येत नाही. गावात असणारा सगळा घनकचरा खड्डा, म्हणजे गावात असणारा कचरा आम्ही एक मोठा घनकचरा खड्डा काढला आहे आणि त्या खचऱ्यात तो घनकचरा खड्डा गावातली सगळी लोकं आणून त्या घनकचऱ्यातच टाकतात. अशा प्रकारे अनेक उपक्रम आम्ही आमच्या गावाने राबवलेले आहेत.
बेबलेवाडीचा ग्रामस्थ सुनील मोरे. महिला वर्गाच्या आणि युवक वर्गाच्या साथीनं 2002मध्ये ग्राम स्वच्छता अभियानमध्ये गावानं सहभाग घेतला आणि त्याच्यामध्ये फार मोठं सर्व ग्रामस्थांनी योगदान दिलं आणि सुरुवातीला तालुका पातळीवर, नंतर जिल्हा पातळीवर, विभागीय पातळीवर आणि जिल्हा हे राज्य पातळीवर असं मार्गक्रमण करत अशा अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाजातून एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला राज्याला. त्याच्यामध्ये आर.आर. आबांनी गावाला व्हिजिट केली होती. त्यावेळेला गावामध्ये एक ठराव पास करून घेतला होता आम्ही की प्रत्येक गावच्या घराच्या पाठीवर, जनरली आपण सगळीकडे बघितलं, शहरामध्ये सुद्धा किंवा ग्रामीणमध्ये सुद्धा पुरुषाच्या नावाची पाटी असते, परंतु त्यावेळेला आम्ही ग्रामपंचायतीला ठराव घेतला आणि सर्वांच्या मतेने असं ठरलं की प्रत्येक घराच्या दारावर महिलेच्या नावाची पाटी लावायची. महाराष्ट्रामधलं नव्हे तर देशामधलं असं हे गाव. त्यावेळेला आबांनी उल्लेख केला त्याचा मुद्दा की प्रत्येक आबांनी व्हिजिट केली त्यावेळेला प्रत्येक घरावर ज्यावेळेला व्हिजिट करत असताना बघितलं की दारावर प्रत्येक महिलेचंच नाव होतं. आबांनी त्यावेळेला विचारलं आवर्जून की हे कशा पद्धतीनं तुम्ही राबवला उपक्रम, तर लोकांची मानसिकता ग्रामसभेला तयार केली आणि एकमुखी सर्व ग्रामस्थांनी त्याला पाठिंबा दिला आणि ठराव घेतला आणि त्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी केली आणि अशा तऱ्हेनं त्या नावाच्या महिलांच्या नावाची पाठीचा संकल्प केला आणि तो यशस्वी करून दाखवला. तर आबांनी त्याच्यानंतर 10 दिवसामध्येच शासनाच्या ह्याच्यामध्ये एक GR तयार केला आणि कायद्यात त्याचं तरतूद केली की इथून पुढं महिला म्हणजे पुरुषाबरोबर महिलेचं सुद्धा 7 बा खात्या 8 डच्या उतार्यावर नाव नोंदणी सुरुवात झाली आणि ते कायद्यात रूपांतर झालं आणि एक महिलांना सक्षम असा अधिकार प्राप्त झाला आणि स्वतःच्या घराचं त्यांना एक अभिमान वाटावं असं एक स्वतःचं नाव घरावर पाठी लागली आणि घरावर कायदेशीररित्या त्यांची नोंद घ्यायची सुरुवात झाली. अशा तऱ्हेनं गावानं एक चांगला उपक्रम राबवला आणि त्याची संपूर्ण शासनानं दखल घेतली आणि महाराष्ट्र राज्यानं कायद्यामध्ये तरतूद करून तशी अंमलबजावणी चालू केली.
माझे नाव राजश्री बाळासाहेब मोरे. मी राहणारी बेबलेवाडी, सातारा जिल्ह्यात 7-8 किलोमीटरच्या इथे आमचं इंगळेवाडी ग्रामपंचायत, त्यातून छोटंसं गाव बेबलेवाडी आहे. तिथं आम्ही गेल्या 2002 साली आम्ही अभियान राबवलं होतं संत गाडगे बाबा. त्यातून आम्हाला खूप म्हणजे त्यावेळेला खूप असा म्हणजे त्रास झाला, पण इतकी आवड, इतकं स्वच्छ गाव झालं की आता डोळे झाकूनसुद्धा जायचं म्हणलं रात्रीचं म्हणलं तरी आम्ही जाऊ शकायचं, इतकं सुंदर. पण आता काही विविध कारणामुळे खूप असे घाण झाली. आता पण त्यातनं आम्ही 15 ऑगस्टला परत संकल्प केला की आम्ही नव्याने आपलं गाव पुन्हा स्वच्छ करू व त्यातून स्वच्छता होऊन निर्मळ असं स्वच्छता गाव. आम्ही शौचालय येते आमचं खाजगी नसून ग्रामपंचायतीने दिलेले आहे, तरी आम्ही बायका सर्व मिळून ते आठवड्याला आपलं बायका नेमून स्वच्छ करतो. त्यामुळं स्वच्छता ते परत आपल्या दारासमोर प्रत्येकाने जर आपापली स्वच्छता केली तर स्वच्छता करायची सुद्धा गरज नाही. इतकं आमचं गाव सुंदर इतकं होतं की नाही की खूपच ते स्वर्गात असल्यागत वाटायचं.
आहे अजून.
पण आता त्यातनं आम्ही नवीन संकल्प करून आम्ही परत ते गाव स्वप्नागत सुंदर असं करून दाखवणार आहे. व आम्ही कसं आहे, बायका बिका महिला एकजुटीने करतो आणि आमची मनं पण एकमेकाला चांगली, आमची मुलं चांगली आणि ह्या स्वच्छता किंवा माणसं चांगली असल्यामुळं आमच्या मुलांना वळणं पण छान आहेत. व्यसनी नाही, हे नाही, भांडणं नसतात आमच्या गावात किंवा महिलांमध्ये भेद नसतो. एकजुटीने आम्ही रानातलीसुद्धा कामं करतो. अशा प्रकारे खूप सुंदर असं आमचं गाव आहे आणि त्यातनं आम्हाला काही लोकांचं पण उपदेश चांगला आहे. आमच्यात आम्हाला खूप अभिमान वाटतं की आम्हाला पुढारी लोक श्रीनिवास पाटील, RR आबा हे ते येऊन गेले. आम्हाला खूप आनंद होतो की आमच्या एवढे नकाशा छोट्याशा वाडीत आमच्यात एवढे मोठमोठे राजकारणी, मोठे मोठे आमदार हे येऊन येतात. खूप अभिमान वाटतो आणि त्यामुळं आम्हाला खूप वाटतं. आमच्या माहेरी माणसाला सांगताना सुद्धा आम्हाला वाटतं आम्ही बेबलेवाडीत आहे. खूप अभिमान वाटतो माझ्या गावाबद्दल.
गावातल्या महिलांच्या मध्ये एक ही चांगली गोष्ट आहे, बचत गट पण आहेत असं मी ऐकलं आता. तर शासनाकडून बरेचसे असे प्रकल्प आहेत की ज्याच्यामध्ये बचत गटांना कर्ज दिलं जातं आणि तुम्ही छोटे मोठे उद्योग सुरू करू शकता, जसं हळदची पूड बनवणे आहे, पापड बनवणे असेल, की ह्याच्या व्यतिरिक्त नवीन ज्या काही गोष्टी आहे, आता नवीन समजा तुमचे भाजीपाला आहे तो ड्राय केला जातो, तो एक्सपोर्ट केला जातो, असा एखादा प्रकल्प तुम्हाला जर करायचा शासनाने तुम्हाला सांगितलं तर तुम्ही लोक महिला मिळून हे करू शकाल काय? तुमची इच्छा आहे का एखादा प्रकल्प करायची?
इच्छा आमची खूप आहे, पण आम्हाला कशी स्वतःची शेती असल्यामुळे आम्हाला त्यातून वेळ काढता येत नाही. आणि काय काय ज्यांना शेती नाही त्यांनी हा उद्योग करावा असं मी महिलांना आवर्जून सांगेन. एकजुटीने आम्ही त्यांना साथ देऊ. धन्यवाद.
बेबलेवाडी. आम्ही सर्वसाधारण 2000पासून ग्राम स्वच्छता अभियानमध्ये या गावाने सुरुवात केली आणि खरं या स्वच्छता अभियानमध्ये आम्हाला मुख्य मार्गदर्शक म्हणून doctor Avinash Pol, dental surgeon Satara यांनी फार मोलाचं सहकार्य केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ग्राम स्वच्छता अभियान सुरुवात केली आणि हळूहळू एक एक टप्पा आम्ही पार करत गेलो. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि तिथंसुद्धा प्रावीण्य मिळवलं. म्हणजे डॉक्टर डेंटल सर्जन असून, सातारचे असूनसुद्धा त्यांनी या गावासाठी खूप वेळ दिला. जवळजवळ 2 वर्ष ते कंटिन्यू आमच्या गावामध्ये येत होते. ते मग श्रमदान असू द्या किंवा कुठलंही काम असू द्या, ते स्वतः हिरिरीनं भाग घ्यायचे आणि त्यांच्यामुळं आम्हालाही चालना मिळायची आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवले आणि अशा पद्धतीनं एक चांगलं गाव कसं होईल या दृष्टीनं आम्ही काम केलं.
नमस्कार, मी अरुण कोटेश्वर चव्हाण, राहणार बेबलेवाडी. मी ग्रामपंचायत सदस्य आहे. स्वच्छता समृद्धी या हे ब्रीदवाक्य घेऊन डॉक्टर अविनाश पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं गाव वाटचाल करत आहे. स्वच्छ भारत अभियान या योजनेअंतर्गत आम्ही गाव, संपूर्ण गाव राज्यामध्ये परत कसं येईल यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. त्या दृष्टीने आज पहिला दिवस आम्ही श्रमदान चालू केलेलं आहे. गावातील संपूर्ण महिला आणि पुरुष यांनी आज चांगल्या प्रकारे श्रमदान केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये प्लास्टिक निर्मूलन हा विषय आम्ही हातात घेणार आहोत. कचरा वेगळा करणे, प्लास्टिक वेगळं करणे आणि प्रदूषण थांबवणे हा आमचा उद्देश आहे. त्यानंतर पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेखाली गावाच्या आजूबाजूला जवळजवळ 30 ते 35 बांधारे बांधकाम केलेले आहेत, परंतु गाळाने पूर्ण भरलेले आहेत. तेच गाळ काढण्यासाठी आम्ही पहिलाच काम सुरू करणार आहोत. या निमित्त मी सांगू इच्छितो तुम्हाला.
नमस्कार, मी सुधाकर यशवंत मोरे, ग्रामस्थ बेबलेवाडी. आपल्याला सांगू इच्छितो की बेबलेवाडी गाव हे जे पूर्वीपासून म्हणजे एकी असणारे गाव आहे आणि ह्या गावामध्ये तरुण मंडळ जे होतं, जे म्हणजे तरुण मुलं जी होती, जवळजवळ 100 मुलं होती आणि ह्या तरुण मुलांना कशा पद्धतीनं त्यांच्यावर संस्कार घडले पाहिजेत आणि कशा पद्धतीनं ती घडली पाहिजेत, एकत्र कशी आली पाहिजेत, ह्या उद्देशानं आम्ही आमच्या गावामध्ये हनुमान क्रीडा मंडळ स्थापना केली आणि हनुमान क्रीडा मंडळाच्या माध्यमातून एक आम्ही मोठ्या प्रमाणात असं झांज पथक तयार केलेलं होतं की त्याच्यामध्ये जवळजवळ आमची 100 मुलं होती. त्याच्यामध्ये एक लहान मुलांचा एक वेगळा गट होता आणि मोठ्या मुलांचा एक वेगळा गट होता आणि ह्या गटाच्या माध्यमातून आम्ही त्या मुलांना ज्या पद्धतीनं जिथं इथं झांज पथकाच्या स्पर्धा असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक जिल्ह्यातलं आदर्श असं झांज पथक म्हणजे जिल्ह्यामध्ये झांज पथक पूर्वी कुठेही नव्हतं, परंतु पहिल्यांदा प्रथम बेबलेवाडी ठिकाणीच झांज पथकाची त्या निर्मिती झाली आणि तिथून मोठ्या प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी झांज पथकाच्या माध्यमातून गावाला एक बाकीच्या गावांना संदेश दिलेला आहे. तसंच दुसरं एक सांगायचं म्हटलं तर आमच्या गावामध्ये एक आमचं क्रिकेटची टीम जी होती बेबलेवाडीची, तर ही क्रिकेटच्या टीमच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण भागामध्ये दौरे केलेले आहेत स्पर्धेच्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जवळजवळ 30 ठिकाणी आम्ही प्रथम क्रमांकाची बक्षिसं मिळवलेली आहेत. अशा पद्धतीचं आमचं हे छोटंसं गाव जरी असेल तरीसुद्धा आम्ही एक मोठी एकी ह्या गावामध्ये निर्माण करण्याचा आम्ही आटोआट प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून मुलांना चांगल्या पद्धतीनं कसे संस्कार घडतील हा सुद्धा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे. अशाच पद्धतीनं आता आम्ही ह्या 15 ऑगस्टपासून हा प्रयत्न आमचा पुन्हा चालू केलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा एक चांगल्या प्रकारचं कार्य आमच्या बेबलेवाडीतून होणार आहे असं आपल्याला या ठिकाणी आम्ही नमूद करू इच्छितो.
बोला.
हां, आणि त्याच्यातून असं सांगायचं म्हटलं तर म्हणजे पहिल्यापासूनच बेबलेवाडी गावामध्ये जे म्हणजे खेळाच्या बाबतीत एक चांगलं म्हणजे गणलं जातं, त्याच्यामध्ये आमच्या बेबलेवाडीतून 3 मुली महाराष्ट्र कबड्डीपटू म्हणून त्यांची त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संघामध्ये निवड झाली आणि त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी खेळ आपला दाखवलेला आहे. तसेच आमच्या गावामधून एक खो खोचे आमचे योगेश मोरे यांनीसुद्धा म्हणजे टोटल ते भारताच्या संघाचे कर्णधार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे कर्णधार म्हणून पद भूषवलेलं आहे. अशा पद्धतीनं आमच्या गावामध्ये म्हणजे खेळाच्या बाबतीतसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आमच्या मुलांना आम्ही घडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.